तर आज इथं एकही म्हैस नाही, एकही पाडसं नाही. या गोशाळेमध्ये एवढी दलदल आहे, इथल्या जनावरं चिखलामध्ये राहत आहेत आणि निश्चित गोशाळेच्या माध्यमातून सुद्धा या राज्यामध्ये एक मोठं रॅकेट चालवलं जात आहे. ह्या म्हैशी शेतकऱ्याच्या आहेत, अधिकृत विकलेल्या आहेत, ह्या कापायला विकलेल्या नव्हत्या, ह्या दुभत्या म्हैशी होत्या, ह्या परत द्या. मग तुम्ही एवढा छळ का मांडला रे बाबा? आमचं घरदार त्याला चारा पाणी घालतोया, धारा आम्ही काढतोय, शान आम्ही काढतोया, आणि तुमची कॉर्पोरेट क्षेत्रासारखी ऑफिस कशाला पाहिजे ते रे बाबा? त्या काकांनी सांगितलं की आज कोणच आमची जनावरं घेऊन जात नाही हो, माराच्या भीतीनं मार बसतोया, रस्त्याला अडवलं जातं या, गुंडागर्दी होतं या. म्हणजे या राज्यात नेमकं चाललंय काय? शेतकऱ्यावर असा अन्याय मी कधी झालेला या राज्यामध्ये बघितला नव्हता. मुळामध्ये शेतकरी देशी गायला गोमाता मानतो, खिलारी गायला गोमाता मानतो, तो विकत नाही बिचारा. परंतु आता राज्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्याच्या आडुशानं शेतकरी दुधाळ जनावरं सुद्धा विकायला गेला तर वाहनं फोडली जातात, पोलीस स्टेशनला जनावरं जमा केली जातात, म्हैशी जमा केल्या जातात. आणि एकदा का पोलीस स्टेशनला ती जनावरं जमा झाली की मग ती जनावरं गोशाळेमध्ये जमा होतात. तीनशे रुपये असा चार्ज आकारते आणि न्यायालयाचा निकाल जर वर्षानं दीड वर्षानं आला तर तो शेतकरी किंवा तो व्यापारी ते जनावरं मागं घेऊन जाऊ शकत नाही. काही गोशाळा या राज्यामध्ये फार चांगल्या आहेत. अगदी कन्हेरी मठाला कोल्हापूरला आमच्या काडसिद्धेश्वर महाराजांनी चालवलेली गोशाळा चांगली आहे. मी आता द्वारकाधीश गोशाळा फुरसुंगी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दहा म्हैशी आणि अकरा म्हैशी सॉरी आणि दहा पाडशे अशी एकवीस जनावरं इथं जमा केलेली आहेत. आणि हे जनावरं बघायला मी ऑन the spot आलेला आहे. दुर्दैव असं की यातली एकही म्हैस या जागेवरती नाही, एकही पाडसं इथं नाही. न्यायालयानं तर आदेश दिलेला आहे मुद्देमाल शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावा. आम्ही आता मुद्देमाल न्यायला आलूया की बाबा न्यायालयाचा आदेश आहे, पोलीस आमच्या बरोबर आलेले आहेत, आम्हाला आमच्या गाय आमच्या म्हैशी द्या आणि म्हैशींची पाडसं द्या. तर आज इथं एकही म्हैस नाही, एकही पाडसं नाही. या गोशाळेमध्ये एवढी दलदल आहे, इथल्या जनावरं चिखलामध्ये राहत आहेत आणि निश्चित गोशाळेच्या माध्यमातून सुद्धा या राज्यामध्ये एक मोठं रॅकेट चालवलं जात आहे की अशी जनावरं पोलीस स्टेशनला आणायची, परत गोशाळेत जमा करायची, परत त्याला भाडं लावायचं आणि परत ती जनावरं लंपास करायची, बाहेर विकायची. हे एक मोठं रॅकेट आहे आणि हे रॅकेट कुठंतरी फोडलं पाहिजे. मी आयबन लोकमतचं आणि विलासजी तुमचं या राज्यातल्या लाखो शेतकऱ्याच्या वतीनं खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करतो की या जिव्हाळ्याचा प्रश्न तुम्ही लावून धरला आणि खेड्यापाड्यातल्या गोट्यामध्ये शेणामुतामध्ये हात असणाऱ्या माझ्या शेतकऱ्याला तुम्ही न्याय देताय. ही भूमिका खऱ्या अर्थानं कौतुकास्पद, अभिमानास्पद आहे. ही मातीचा सन्मान करणारी ही बाब आहे आणि निश्चितपणानं सरकारनं याकडे आता तरी डोळं उघडावं. मी आदेश घेऊन आलो इथं, न्यायालयाचा आदेश घेऊन आलो. मला पोलीस स्टेशनमध्ये एक पोलीस अधिकारी सांगायला लागले, सगळ्या गायी तिथं आहेत, सात गायी तिथं आहेत. म्हणजे ही किती मोठी साखळी खऱ्या अर्थानं निर्माण झालेली आहे आणि साखळी हा शेतकरी तोडणार कसा? हातबल झालाय शेतकरी खरं बघितलं तर. आणि म्हणून मला वाटतं की मायबाप सरकार हो, तातडीनं राज्यातल्या शेतकरी नेत्यांची बैठक लावा, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि गोपालकाला वाचवा, हा दूध धंदा वाचवूया. अनेक तरुणाच्या हाताला काम दिलं जातं. मी इथं बघितला व्हिडिओ, त्या म्हैशी ज्यावेळी पोलीस स्टेशनला आणल्या त्यावेळी त्याच्याकडे पैसे मागण्यात आलं, बिचाऱ्याकडे पैसे नव्हतं आणि म्हणून त्याला जनावर हा सारखा मारला. अरे एवढं तुम्ही मारलं, हे आता न्यायालयानं सांगितलं ह्या म्हैशी शेतकऱ्याच्या आहेत, अधिकृत विकलेल्या आहेत, ह्या कापायला विकलेल्या नव्हत्या, ह्या दुभत्या म्हैशी होत्या, ह्या परत द्या. मग तुम्ही एवढा छळ का मांडला रे बाबा, का मारलं तुम्ही? कायदा गोवंश हत्याबंदी आहे, हे म्हैशी अडवायला लागलेली आहेत. आणि आता आमच्या घरातल्या गायी, हे आमचं एक कसं आहे विलासजी, दोन गायी असल्या तर चार गायी होतात. मग शेतकऱ्याचं एटीएम मशीन हे दुभतं जना जनावर असतं, त्याला गरज पडल, तुझी मुलगी आजारी पडली तो जनावर बाजारला घेऊन जातो, बायको आजारी पडली जनावर बाजारला घेऊन जातो किंवा व्यापाऱ्याला विकतो, मुलाची फी शाळेची तकली जनावर विकतो. हे त्याचं एटीएम आहे, हे वर्षानुवर्ष चाललंय. परंतु आता हे आमचं सगळं बंद पडलं. माझ्या तुजारपूर गावामध्ये एका शेतकऱ्याची मुलगी आजारी होती, त्यानं भाकड गाय विकायला काढली, त्या गायीला पासष्ट हजार रुपयाला मागितले, परंतु व्यापाऱ्यानं सांगितलं बाबा आम्ही नेऊ शकत नाही, बाहेर अडवते ते. कालांतरानं ती गाय दावणीला मेली, लेकीचं पैसा त्याला भागवायला लागलं. आज वाहनवाला सुद्धा आमचं जनावर न्यायला येत नाही, तो म्हणतो वाहन माझं जप्त होतोय, मला मार बसतोया. म्हणजे अरे किती नुकसान.
हे आर्थिक बजेट शेतकऱ्याचं कुठल्या कुठल्या बाजूने कोलमडायला लागलं या याचा कुठेतरी आपण विचार करणार आहे का नाही? आणि विलासजी, मी बघितलं, मी चांगले गोरक्षक आहेत, चांगलं काम करत आहेत, देशीवान वाचवत आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो. परंतु काय गोरक्षण गोरक्षकांनी शहरामध्ये कॉर्पोरेट कंपनीचं ऑफिस असावं असा ऑफिस काढली ती. अरे गायी आमच्या शेतात, गायी आमच्या गावात, म्हशी आमच्या गावात, वैरण आम्ही आणतोया, आमचं घरदार त्याला घा चारा पाणी घालतोया, धारा आम्ही काढतोय, शान आम्ही काढतोया, आणि तुमची कॉर्पोरेट क्षेत्रासारखी ऑफिस कशाला पाहिजे ते रे बाबा? काय गरज आहे रे? तुम्ही बी गया घ्या रे, पाळा गोट करा, तुम्हाला समजल काय आहे ते. आणि म्हणून खरंच शेतकरी त्रासलाय, कंटाळलाय. गावागावातला शेतकरी आम्हाला अडवून जाब विचारतो या, तुम्ही शेतकरी नेते आहात, तुम्ही आमचा गोठा वाचवणार आहे का नाही? हा जाब विचारायला लागला. पोलीस स्टेशनला ते माझ्या भागातले सगळे शेतकरी आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांना मी इथं घेऊन आलेलो आहे की न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जनावरं आमच्या ताब्यामध्ये द्या आणि नसतील तर नेमकं काय झालं त्याचं पंचनामा करा आणि आम्हाला नुकसान भरपाई द्या. कारण एक एका एका म्हशीची किंमत दीड दीड लाख रुपये आहे, त्या अकरा म्हशींची किंमत होती आणि एवढं रक्कम शेतकरी सहन करणार कसा, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून आज शेतकरी सगळ्या अडचणीत आलेला आहे. ते बिचारे आर्थिक अडचण असल्यामुळे जनावरं विकलेले आहेत, मार्गामध्ये पडलेले आहे. आणि जर व्यापाऱ्याला त्यानं शब्दावर जनावर विकलेलं असतं, कारण गावामध्ये व्यापाऱ्याचा आणि शेतकऱ्याचा संबंध असतात, तो शंभर रुपये दिलं की मग तो त्याला जनावर देत असतो, नंतर त्या जनावराचे पैसे त्याला पुढं विकल्यानंतर मिळत असतात. ही एक चेन आहे, ही साखळी आहे, गेली अनेक वर्षाची चेन आणि साखळी आहे. आणि यामुळं ग्रामीण भागामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये गोपालक करणारा, गाई म्हशी पाळणारा शेतकरी अडचणीत आलेला आहे. आणि म्हणून सरकारनं याच्यामध्ये आता हस्तक्षेप करावा, कायदा शेतकऱ्याला दिलासा देणारा तयार करावा. आणि त्या दृष्टीनं सरकारनं, मी मुख्यमंत्र्यांकडे उद्याही भेटल्यानंतर विनंती करणार आहे की तातडीनं राज्यातल्या शेतकरी संघटनेच्या प्रमुख नेत्यांना तुम्ही बोलवून घ्या, शेतकऱ्यांना बोलवून घ्या, अभ्यासू लोकांना बोलवून घ्या आणि निश्चितपणानं राज्यातला शेतकरी वाचला पाहिजे, दूध धंदा हा वाचला पाहिजे. कारण शेतीचा जोडधंदा, दूध धंदा हा आता प्रमुख झालेला आहे. दहा दिवसाला शेतकऱ्याच्या घरामध्ये दूध धंद्याच्या माध्यमातून पैसे येत असतात. आणि म्हणून मला वाटतं की हा दूध धंदा वाढायचा असेल तर आपल्याला शेतकऱ्याची जी काही कालचक्र आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप होता कामा नाही. नाही याचा परिणाम असा झाला की एका बाजूला पश्चिम बंगाल म्हणजे पश्चिम बंगाल आपल्यापेक्षा जनावरांच्या संख्येमध्ये वाढायला लागलं, आपलं घटायला लागलं. याचं कारण काय झालं तर आपल्याकडं आहे तीच जनावरं कशी सांभाळायची म्हणून नवीन जनावरं शेतकरी खरेदी करायला तयार नाही आणि त्याच्यामुळं नव्या जाती वाढायला पाहिजे त्या त्या वाढायला तयार नाही. आणि या सगळ्या चक्रामध्ये खऱ्या अर्थानं शेतकरी अडकलेला आहे. आता काकांनी सांगितलं की आज कोणच आमची जनावरं घेऊन जात नाही हो, माराच्या भीतीनं मार बसतो या, रस्त्याला अडवलं जातं या, गुंडागर्दी होतं या. म्हणजे या राज्यात नेमकं चाललंय काय? शेतकऱ्यावर असा अन्याय मी कधी झालेला या राज्यामध्ये बघितला नव्हता. आणि म्हणून गावा नाही, आता कसं आहे की या सगळ्या व्यवस्थेमध्ये नेमकं कोण अडवतंय, कशा पद्धतीने अडवायला लागलंय हे त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्याकडे सगळं रेकॉर्ड आहे, त्यांनी ते तपासावं. तपासाचा भाग हा पोलिसांचा आहे, पण सरकारचा भाग आहे की या राज्यातल्या शेतकऱ्याला न्याय देणं, हा दूध धंदा वाचवणं, शेतकऱ्याचा दही दुधाचा गोठा शाबूत ठेवणं ही जबाबदारी सरकारची आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.